माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील adhyay 27 व adhyay 28. adhyay 27 आहे अहंकारी विप्रांना शाप दिला. एकदा का माणसाला अहंकार झाला तर तो नाहीसा होणे अवघड असते. वेदांचा वरवर अभ्यास केल्यामुळे दोघांच्या अंगात अहंकाराचा संचार झाला होता. स्वामींनी कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते पटत नव्हते. स्वामींनी आपल्या एका शिष्याला बोलावून घेतले आणि रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसाला बोलावून आणावयास सांगितले. त्याप्रमाणे शिष्य बाहेर गेला आणि त्याने एका माणसाला बोलावून आणले. स्वामींनी आपल्या शिष्याला दंड दिला आणि त्या दंडाने 7 रेषा काढावयास सांगितल्या. त्याप्रमाणे शिष्याने स्वामीच्या दंडाने 7 रेषा काढल्या. त्यानंतर रस्त्यावरून घेऊन आलेल्या माणसाला तेथे बोलावण्यात आले. स्वामींनी त्या माणसास एका रेषेवरून पुढे जावयास सांगितले. त्यापूर्वी तू कोणत्या जातीचा आहेस हे विचारून घेतले होते. त्यावेळी तो म्हणाला, मी मातंग जातीचा आहे. जवळच उभे राहिलेले ते दोन अहंकारी ब्राह्मण ऐकत होते. त्या गृहस्थाने पहिली रेषा ओलांडली. त्यावेळी त्याला पुन्हा तो कोणत्या जातीचा आहे असे विचारल्यावर त्याने मी भिल्ल जातीचा आहे असे सांगितले. अशा प्रकारे दुसरी रेषा ओलांडल्यावर त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले व त्याने तिसरी रेषा ओलांडली. त्यावेळी तो म्हणाला, मी कोळी आहे. चौथी रेषा ओलांडून झाली की तो म्हणू लागला की मी शेतकरी आहे. पाचवी रेषा ओलांडून झाल्यावर तो म्हणाला, मी वैश्य आहे. सहावी रेषा त्याने ओलांडली आणि तो म्हणू लागला की मी क्षत्रिय आहे. ही कृती सर्वजण पाहत होते. सातवी रेषा ओलांडून झाल्यावर काय होते याची सर्वजण वाट पाहत होते. सातवी रेषा त्या गृहस्थाने ओलांडली आणि म्हणू लागला, मी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण आहे. हे उद्गार ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. स्वामी म्हणाले, आता तू या दोन गृहस्थांचे बरोबर वेदांताची चर्चा कर. स्वामींनी त्या गृहस्थांच्या अंगावर भस्म टाकले. तो वेदांत बोलू लागला. त्याच्या मुखातून येणारे शब्द ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. हा प्रकार पाहून त्या दोन अहंकारी ब्राह्मणांची वाणी बंद झाली. काय बोलावे हे त्यांना कळेना. त्यांच्या छातीवर मोठे दडपण आले. त्यांनी असा प्रकार कोठेही पाहिला नव्हता. त्यांच्या छातीत वेदना सुरू झाल्या. त्यांनी स्वामींचे पायावर लोटांगण घातले. आम्हाला वाचवा, वाचवा असे ते म्हणू लागले. स्वामी त्यांना म्हणाले, तुम्ही अतिशय अहंकार बाळगला, त्याचा हा परिणाम आहे. आता त्याचे प्रायश्चित्त तुम्हाला घेतले पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही काही ऐकले नाही. तुम्ही अनेक सात्विक माणसांचा अपमान केला. आता तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल आणि 12 वर्षानंतर तुम्ही त्याच्यातून मुक्त व्हाल. 12 वर्षाशिवाय तुमची सुटका होणे शक्य नाही.
त्या दोघा अहंकारी ब्राह्मणांनी स्वामींचे पाय धरले. स्वामींनी त्यांना पूर्वजन्माची कथा सांगितली. आता काय प्रायश्चित्त घ्यावे हेही सांगितले. 12 वर्षाशिवाय आता मुक्तता होणार नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट स्वरूपात सांगितले. त्या गृहस्थाने स्वामींचे पाय धरले. या उच्च स्थितीमध्ये राहण्याचा त्याने आपला विचार प्रकट केला. स्वामी म्हणाले, तुझा प्रपंच आहे, बायका मुले आहेत, त्यामुळे तुला प्रपंचच करावा लागेल. शिष्याला बोलावून त्या गृहस्थाच्या अंगावर एक पाण्याची घागर ओतण्यात आली. स्वामींनी त्याला प्रपंच सुखाचा हो असा आशीर्वाद दिला. स्वामींच्या चरणकमलांना वंदन करून तो आपला प्रपंच सुखाने करू लागला. अशा प्रकारे adhyay 27वा संपूर्ण झाला. तर माऊलींनो, आपणही कधी रोजच्या जीवनात अहंकार बाळगायचा नाही, कारण अहंकाराचे प्रायश्चित्त काय असते ते आपण तुम्ही आता ऐकलेच. ज्यांना अहंकार बाळगायचा आहे त्यांना बाळगू द्यात, कारण ते अज्ञानी असतात. आपण आता गुरुचरित्र कथासार हे ग्रंथ वाचून ज्ञानी झालो आहोत, त्यामुळे त्या अज्ञानी लोकांच्या नादी लागून आपण अहंकार मनात बाळगायचा नाही. आणि जर तुमचा खरंच स्वामींवर आणि श्री दत्तगुरूंवर विश्वास असेल तर कमेंटमधून मला सांगा, आम्ही खरंच अहंकार बाळगणार नाही व आजपासून सत्याचे आचरण करणार. आता आपण पाहूयात adhyay 28, सत्कर्माने पापमुक्ती. एके दिवशी त्या पतित गृहस्थाने नरसिंह सरस्वतींना आपल्या मागील जन्माची माहिती विचारली. त्यावेळी ते म्हणाले, पाप पुण्याप्रमाणे मानवाला आपले भोग भोगावे लागतात. प्रत्येकाने आपले आचरण शुद्ध ठेवावे. वेदांचे अध्ययन करून समाजाला ज्ञानी बनवावे. युद्धाच्या आधाराने देशाचे रक्षण करावे. आपला व्यापार वाढवून समाजाच्या गरजा भागवाव्यात. समाजाची सेवा करून समाजाशी एकरूपता प्राप्त करावी. जो शुद्ध अंतःकरणाने वागतो तो खरा श्रेष्ठ होय. अंतःकरण शुद्ध होण्यासाठी काही साधना करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्या धर्मग्रंथात अनेक प्रकारच्या साधना सांगितल्या आहेत. त्याचे काटेकोर पालन करावे. त्याप्रमाणे आपली पावले टाकावीत. आपल्या आचारधर्माचा कधीही त्याग करू नये. आपली सात्विक वृत्ती सोडून जो अधर्माने वागत असतो त्याला त्याच्या पापाचे प्रायश्चित्त मिळत असते. त्या पापातून मुक्त होण्यासाठी त्याला सद्गुरूंचे पाय उपयोगी पडत असतात. सद्गुरूंचा उपदेश जो कोणी जीवनात उतरवेल तो पापमुक्त होत असतो. जे कोणी अधर्माने वागतात, सदैव द्वैताचा विचार करतात त्यांना चांडाळ असे म्हणतात. जो कोणी आपल्या गुरूंना मानत नाही, आई वडिलांना जाणत नाही, जो आपल्या धर्मपत्नीला सोडून जातो, जो सदैव खोटे बोलत असतो, जो जीवाशी हिंसा करतो, जो घरी आलेल्या अतिथींचा अपमान करून त्याला हाकलून देतो, जो कोणत्याही प्रकारचे दान करीत नाही, असा माणूस चांडाळ कुळात जन्म घेतो. म्हणून प्रत्येकाने आपले आचरण शुद्ध ठेवावे.
हे ऐकून पतिताने स्वामींना विचारले, मी पतित कुळात का जन्माला आलो ते सांगावे. पूर्वजन्मी माझे हातून काही चूक झाली काय? मी कोणते पाप केले असेल ते आपण मला सांगावे. स्वामी म्हणाले, तू ब्राह्मण कुळात जन्माला आला होतास. आपल्या आई-वडिलांची तू काहीही सेवा केली नाहीस. आई-वडिलांची तू निंदा केलीस. तसेच गुरूंचीही सेवा तुझे हातून घडली नाही. गुरूंचा तू अनेक वेळा अपमान केलास. धर्माचे आचरण व प्रचार केला नाही. तरी आता या जन्मात कसे वागावयाचे हे समजून घे. एक महिनाभर तू भीमा आणि अमरजा या नद्यांच्या संगमावर नित्याने स्नान कर. तुझे सर्व पाप नाहीसे होईल. पुढील जन्म तुला चांगला मिळेल. हे ऐकून पतिताने स्वामींचे पाय धरले. स्वामींनी मंगलमय आशीर्वाद दिला. पुढे स्वामींच्या सांगण्याप्रमाणे वागून पतिताने आपला उद्धार करून घेतला. त्रिविक्रम भारतींनी स्वामींना विचारले की एखाद्या माणसाच्या हातून न कळत जर पाप घडले तर त्या माणसाचे काय करावे? स्वामी म्हणाले, पाप करणाऱ्या माणसाला आपल्या पापाची जाणीव होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपली चूक कळाली की देवाला शरण जावे, अशी चूक पुन्हा करणार नाही अशी देवाजवळ प्रार्थना करावी. आपणाला शक्य असेल त्याप्रमाणे दानधर्म करावा, गायीचे दान करावे, ईश्वराच्या नामाने अंतःकरण शुद्ध करावे, तीर्थयात्रेलाही जावे, येथील पवित्र नद्याच्या संगमामध्ये स्नान करावे, देवदेवतांचे दर्शन घ्यावे, संतांच्या समाधीवर मस्तक ठेवावे, लोकांना भोजन द्यावे. अशा प्रकारे जेवढे होईल तेवढे सत्कार्य करावे. पूर्ण श्रद्धा ठेवून सत्कार्य करू लागलो की मनातील पाप नाहीसा होतो आणि पुण्याचा आलेख वाढू लागतो. अशा प्रकारे adhyay 28 संपूर्ण झाला. तर माऊलींनो, आई वडिलांची सेवा करून सत्कर्म वाढवून आपला उद्धार कसा करायचा ते तुम्हीच ठरवा, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. माऊलींनो, तुम्हाला या आध्यात्मिक कथा ऐकायला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.